Navra Maza Navsacha दोन हा चित्रपट जो आहे याचा सातवा दिवस आज थिएटर्समध्ये चालू झालेला आहे. तर सातव्या दिवशी हा चित्रपट किती कमाई करत आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर हा चित्रपट जो आहे याचा सातवा दिवस भलेही चालू असला तरीही मागील चोवीस तासामध्ये आज सकाळची जर रिपोर्ट सांगायला गेलं तर एकवीस हजारपेक्षा तिकीट जे आहेत जास्त या चित्रपटाने बुक केलेले केलेले आहेत. चोवीस तासाची रिपोर्ट एकवीस हजारपेक्षा जास्त तिकीट या चित्रपटाने बुक माय शोवरती बुक केलेले आहेत आणि सध्याही हा मूवी ट्रेंडिंगवरती आहे बुक माय शोवरती. आता या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर सहा दिवसामध्ये सनस्नीलच्या वेबसाईटनुसार जर कमाई सांगायला गेलं तर अकरा कोटी पंचवीस लाख रुपये या चित्रपटाने सहा दिवसामध्ये कमवलेले आहेत. आपण अप्रॉक्सिमेट अकरा कोटी पंचवीस एक अकरा कोटी धरून चला तुम्ही चित्रपटाने सहा दिवसामध्ये कमवलेले आहेत. जे की मी प्रेडिक्शनही केलं होतं की सहा दिवसामध्ये अकरा कोटी रुपये चित्रपट कमवू शकतो. म्हणजे मी जसे कमाईचे आकडे सांगत आहे त्याच्याच आसपास चित्रपटाची कमाई जी आहे ते येत आहे, तुम्ही धरून चला. तुम्ही जर माझे व्हिडिओ फॉलो करत असाल तर तुम्ही बघितले असेल मी जेव जेवढी कमाई सांगितली होती त्याच्याच दरम्यान चित्रपट जो आहे कमाई करताना दिसत आहे. माझी प्रेडिक्शन जे आहे जवळपास बरोबर येत आहे. त्याच्यानंतर आता आजची कमाई सांगायला गेलं तर आज सातवा दिवस असल्यामुळं, वर्किंग डे असल्यामुळं, गुरुवार असल्यामुळं या चित्रपटाची कमाई परत आज ड्रॉप होऊ शकते आणि आज या चित्रपटाची कमाई एक जवळपास सत्तर लाखांच्या घरात जे आहे ते जाऊ शकते. त्यामुळे अप्रॉक्सिमेट हा चित्रपट त्याच्या एक सात दिवसामध्ये आपण असं म्हणू शकतो की साडे अकरा कोटी रुपये जे आहे ते कमवत आहे. कारण की आणखी फिक्स आकडे आलेले नाहीत बघा, कोणताही मराठीमध्ये ट्रेड ट्रेड ॲनालिसिस नसल्यामुळे एक फिक्स आकडे आले नाहीत. सात दिवसानंतर आपल्याला समजेल की चित्रपटाची कमाई किती झालेली आहे किती नाही. एक साडे अकरा कोटी हा चित्रपट सात दिवसामध्ये कमेल असे तुम्ही आकडे जे आहे ते धरून चला. तर यासारखी व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.